शुभ सकाळ सर्वांना. तर झाली माझी दिवसाची कामाची सुरुवात. आता मी कपडे धुवून घेते, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि तर बघत राहा व्हिडिओ.
तर माझे कपडे पण धुवून झालेले आहे आणि आता मी ते वाळत टाकून घेते. आणि आज बघा किती छान असं ऊन पडलेलं आहे आणि सकाळी खूप थंडी असते आणि त्याच्यानंतर आठच्या नंतर खूप मस्त कडक ऊन पडतं आणि असं कावळ्या कावळ्या उन्हात खूप छान वाटतं उभं राहायला पण. आणि कपड्यांच्या निमित्ताने मस्तपैकी उन्हाची स आपल्याला छाव पण मिळते आणि भारी पण वाटतं. आणि आता दोन आठ दिवस झाले तेव्हा तर कपडे सुकत नव्हते अजिबात, दिवसभर वाळत नव्हते, पूर्ण आभट राहायचं. आणि तीन चार दिवसापासून चांगले मस्तपैकी ऊन पण पडू राहिलं आणि कपडे पण सुकताय. पण एक सांगू तुम्हाला, पॉली हाऊसमध्ये खूप गरम होतं आहे. आता एवढं आवरून परत मग फुलं पण खुडायची आणि तेव्हा ऊन लागतं, मग असं होऊन जातं.
तर कपडे धुवून झाले तर म्हटलं चला सकाळी ह्या शेंगा खुडू. तुरीच्या ज्या शेंगा आहे ना त्या वाळलेल्या वाळलेल्या खुडून घेऊ. काही माझ्या सासूबाईंनी खुडल्या आहे, पण ज्या वाळलेल्या त्या म्हटलं खुडून घेऊ. आणि अशा लाईनी थोड्या तुरी लावल्या आहे मस्त, दोन तीन झाडं इथं काही तिकडे आहे, पण मग बरं असतं, घरची डाळ छान लागते आणि ह्या डाळीला ना चव राहते. दुकानच्या डाळीपेक्षा घरच्या तुरी लावून पहा, एकदम भारी चव राहते वरणाला. मग आम्ही लावीत असतो. आता कमी केलं, लाव दारापुढं नाही लावू ना, थोडं मग मागं लावायला लागतं, घरापाशी तुरी जास्त जवळ नाही लावू.
तर इथं आता धुणं झालेलं आहे माझं, वाळत टाकून झालं आहे, शेंगा खुडून झालेल्या आहे थोड्याशा. जास्त शेंगा वाळलेल्या नव्हत्या त्यामुळे थोड्याच खुडल्या. आणि इथं मिस्टरांचं चाललं आहे स्कूटी गाडी धुवायचं काम. ते आमचे गणपत भाऊ आहे ना, त्यांची पण गाडी धुवू राहिले ते, दोघांच्या गाड्या. मग पेशरने छान निघतं, हे पावडरच्या पेशरने ना गाडीतल्या चाकातली सगळ्या मशिनरीची घाण निघते, व्यवस्थित धुतल्या जाते गाडी. सकाळच्या स्वयंपाकाचे काही भांडे बाकी होते, म्हटलं चला तेवढे भांडे घासून घेऊ पटपट. मग जेवण झाले का परत लई भांडे साचत्या, मग पाठीभर घासायचे तर मग थोडे थोडे पटकन घासून टाकलं ना बरं असतं. आणि एक सांगू का मैत्रिणींनो, मला जर किचन असतं ना मी एकसुद्धा भांडं साचून दिलं नसतं. मला खूप हौस आहे किचन वाट्याची, मस्त चांगल्या घराची. पण ठीक आहे चला, जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल. तर मी तिथं म्हणजे किचन जर असतं ना, दोन चार भांडे जर असते लगेच चोळून टाकले असते, मला खूप हौस आहे. पण म्हणताना ज्याला आवडतं त्याला भेटत नाही लवकर, तशी माझी गत आहे. तर मी आता पटपट भांडे घासून घेते, त्याच्यानंतर मग मला देवपूजा करायची आहे. कारण देव न्हाणले नव्हते सकाळी, पोरांचं आवरायचं, दादूचा डब्बा सगळं करता करता देवांचं थोडं उशिराच होऊन गेलं. सासूबाई माये तिकडंच आहे त्यांच्या माहेरी, त्यामुळे ते अजून आल्या नाही ना. मग मला देव न्हाणायची आता, तर मग आता भांडे घासते. आणि उठले होते मी आता, दूध ठेवलं होतं गॅसवर, ते बंद करायला गेले ते गॅस, दूध विसरले होते मी गॅस बंद करायचा. तर आता पटपट भांडे घासून घेते, त्याच्यानंतर लगेच माझी मम्मी देवपूजा करून घेते. बघत राहा व्हिडिओ.
तर चला, झाली माझी देवपूजा पण. आणि बघा जिप्सोच्या फुलाने किती सुंदर अशी रांगोळी वाटते आणि खूप छान फुलं वाटतं हे. आपले घरचे फुलं खरंच देवांना सजवायला पण छान वाटतं, दिव्याला पण सजवायला छान. भांडे धुणं झालं, मग त्याच्यानंतर वेळ येते घर पुसण्याची. मग आता मी घर पुसून घेते, मग लगेच आम्हाला जेवणं करायचे. आणि एकदा जेवणं केले का मग दिवसभर आपल्या वावरातल्याच कामाला आपण लागून जातो. तर आज थोडा वेळच झाला, पावणे बारा वाजले तरी माझं आज घरातलं काम आवरत नाही आहे. सासूबाई मुलीला सांभाळायला नसल्या का लय हाल होऊन जाते, त्या आज घरी नाही आहे ना, त्यामुळं कामाला उशीर. नंतर आम्ही जेवायला बसलो सर्व. तर आता पॅकिंग झाली आणि लगेच बॉक्सवर नावं ठेवून बॉक्स रस्त्यावर ठेवून येते. तर आज मिस्टर गेले गाडीवर घेऊन बॉक्स.
संध्याकाळचे वाजले आता सहा आणि आता पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे, सगळी झाडझूड झालेली आहे. आता स्वयंपाक करायचा आहे, तर चला आता स्वयंपाक करूया. हा, हिला बघायचंय भक्तीला, भक्तीला व्हिडिओ द्यायचं होतं आणि तिला बाळ दाखवायचं. दाखव तुझं बाळ. हा बघा हिचं बाळ. आणि आम्हाला करायची आज कुळद्याची जिलेबी करणार आहे आम्ही, तर आम्ही आता कुळद्याची जिलेबी करतो.
तर गु कुळदाचं पीठ मी मळून घेतलं, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, मस्तपैकी त्याला लसूण टाकला, दळून घेतला आणि पीठ मळून मी पीठ मळल्यानंतर मी लगेच ते कुळब कुळद्याची जिलेबी मस्त वळून घेते. आणि थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे आमच्या आजीबाबांना खूप आवडत्या. मग बाबांनी आठवण दिली करा बुवा, मग आम्ही आज मी लगेच पटपट बाहेरचा आवरला पसारा आणि लगेच इथं आले, कारण हे एक एक वळायचं म्हटलं याला वेळ लागून जातो आणि गरम गरमच ती खायला मजा वाटते. मग एक खटी वळून ठेवायचे, मग शिजत टाकायचे आणि लगेच गरम गरम खायचे. आणि आमच्या आजी आल्या गावावरून आणि बघा भक्तीची चालली तिथं आजीपाशी लुडबुड. आजीला म्हटलं देवाला दिवा लावा, सव्वा सांज झाली, मग आजी दिवा लावते देवाला. आणि तसा बी सकाळचा दिवा भिजला पण नाही, फक्त तेल वाटायचं होतं, पण मग त्या बसल्या थोड्याशा देवापाशी, कारण संध्याकाळच्या टायमाला ते हरिपाठ करत्या रोज. आणि बघा भक्ती कशी मस्त दर्शन घेऊ राहिली.
आणि ती आजीची खूप लाडकी बघा कशी पप्पी घेऊन राहिली. आजी नव्हती तिला अजिबात करमत नव्हतं, खूप रडायची गागायची. आता बघा त्या आजी सांभाळायला आजीच पाहिजे घरामध्ये. आजी असल्यावर मुलांना खूपच बरं वाटून जातं ना आम्हाला पण.
तर माझी कुळदाची जिलेबी बघा मी वळली मस्तपैकी. थोडं पीठ बाकी आता ते पण करून घेते पटपट आणि लगेच शिजत टाकून देते. तर थंडीच्या दिवसात भारी वाटतं खायला. तर या सर्वांनी कुळद्याची जिलेबी खायला. तर आजचा व्हिडिओ माझा इथंच मी एंड करते. तर भेटूया परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.